नमस्कार मंडळी, आज आपण रवा सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन वाटी रवा घेतला आहे, त्याला एक वाटी दही घेतलं, चवीनुसार मीठ ॲड करून छान अर्धा वाटी पाण्याने छान याला मिक्स करून घेतलं आणि टेन मिनिट छान रेस्ट करायला ठेवलं. त्यामध्ये आपण बीट, टोमॅटो, वटाणा, गाजर आणि कांदा हे ॲड करून घेणार आहे. थोडंसं तेल घेतलं मी कढईमध्ये, तेथे जिरा आणि मोहरी ॲड करून कांदा, टोमॅटो, वटाणा, गाजर, बीट हे छान थोडं मऊ होण्यासाठी म्हणून याच्यात परतवून घेतलं. यामध्ये थोडं मीठ ॲड केलेलं आहे. जे आधी रव्याचं बॅटर बनवलं होतं त्यामध्ये सुद्धा मीठ ॲड केलं होतं, म्हणून मी इथे कमी केलेलं आहे. छान याला सॉफ्ट होऊ द्यायचं आणि हे असं असा कन्सिस्टन्सीचं बॅटर आहे. यामध्ये छान मी हे मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर छान टोस्टरला थोडं ऑइल ग्रीस करून घेतलं आणि त्यामध्ये बॅटर टाकलं. हे सँडविच बनायला जवळपास सात ते दहा मिनिट लागतात. दोन्ही बाजूनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं लो टू मीडियम फ्लेमवर. मी मध्ये छान चीजसुद्धा इथे घातलेला आहे, म्हणून आधी म्हणजे टू लेअरचं होतं असं समजा, तर मी छान आधीची जी लेअर होती छान अशी थोडी पातळ स्प्रेड केलेली आहे आणि त्यानंतर मी सेकंड लेअर याच्यावर स्प्रेड करून घेतलेली आहे आणि छान याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला टेन मिनिट्स. लहान मुलांसाठी खूप छान रेसिपी आहे ही आणि आपण स्कूलमध्ये सुद्धा देऊ शकतो हेल्दी सँडविच म्हणून. छान बेबी पिंक कलर याला आलेला आहे बीटमुळे. छान दोन्ही बाजूनी आपल्याला शेकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं सँडविच तयार झालेलं आहे. मी मध्ये थोडं ओपन करून पाहिलं होतं तेव्हा सँडविच व्हायचा होता आणि झाल्यानंतर छान असं दिसते आहे. छान हेल्दी रेसिपी आहे.
किट्टू, कसं आहे? यम्मी आहे.